आज आपण अगदी थोड्या साहित्यामध्ये झटपट मटण कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मटण अगदी कमी साहित्यामध्ये बनते आणि चवीला एकच नंबर लागते, एकदम भन्नाट लागते. आत्ता होळीनंतर धुलिवंदनाला हे अशा प्रकारे जर मटण तुम्ही केलं तर घरातील सर्वांना प्रचंड आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट मटण कसं बनवायचं आणि कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे 0.75 किलो मटण घेतलेलं आहे. तर हे मटण छान असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर धुवून नाही घेतलं तरी देखील चालेल. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 चमचा मीठ घातलेला आहे आणि साधारण 0.75 चमचा आपण हळद वापरणार आहोत. हळद थोडीशी जास्त वापरलेली आहे, पण याच्यामुळे चव एकदम भन्नाट येते. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत 3 मध्यम आकाराचे कांदे, थोडंसं आलं साधारण 2-3 इंच, थोडासा लसूण 2 कुड्या सोलून घेतलेला आहे आणि अगदी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, छान निवडून स्वच्छ घेतलेली आहे. आता आपण ती धुवून याच्यामध्ये घालणार आहोत आणि याची एक पेस्ट प्युरी करणार आहोत. याची एकदम फाईन पेस्ट करायची आहे. आपण पाहू शकता याची प्युरी किंवा पेस्ट झालेली आहे. तर याच्यातला आपण अर्धी ते पाऊण वाटी आपण हे वाटण वापरणार आहोत. नंतर कुकर गॅसवरती ठेवलेला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे साधारण 2-3 चमचे. त्याच्यामध्ये काही खडे मसाले वापरणार आहोत. त्याच्यामध्ये चक्री फूल, तमालपत्र घातलेले आहेत. तेल छान गरम झालं की हे आपण हे खडे मसाले घालणार आहोत. लवंग वापरलेली आहे, मिरे वापरणार आहोत, दालचिनी आणि दोन्ही वेलची वापरलेले आहेत, लहान वेलची आणि मोठी वेलची. हे सर्व खडे मसाले आपल्याला लो फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ते छान भाजले की आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत. जेवढा बारीक चिरता येईल तेवढा कांदा आपण बारीक चिरणार आहोत आणि छान थोडासा रंग बदलला कांद्याचा की बाकीचा आपण साहित्य घालणार आहोत. कांदा अगदी 2 ते 4 मिनिटांमध्ये छान असा खरपूस करून घ्यायचा आहे, थोडासा रंग बदलून घ्यायचा आहे, एकदम डार्क ब्राऊन करायचा नाही आहे. आणि नंतर जे हिरवं वाटण आपण केलेलं आहे ते घालणार आहोत. याच्यामध्ये आल्याचा लसणाचा जो रॉ स्मेल आहे तो जाईपर्यंत याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या तरी देखील चालतात. आता वाटण छान परतलेलं आहे आणि आता आपण मटण जे मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेऊयात. आणि हे लो फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण 3 ते 4 मिनिट परतून घेऊयात.
हे परतल्यानंतर याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे लगेच याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपण हे मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं साधारण 15 ते 20 मिनिटासाठी. आता त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. याच्यामध्ये शिजताना जास्त पाणी घालायचं नाही आहे. 1 ग्लास पाणी आपण याच्यावरती कोमट करायला ठेवलेलं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटांनी आपण हे पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. याचं ऑलरेडी पाणी त्याला छान असं सुटतं. आपण मीठ टाकलेलं आहे आणि हळद देखील टाकलेली आहे आणि या मसाल्यामध्ये छान परतत परतत आपल्याला हे हलवायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे. मंद आचेवरती छान 5 ते 7 मिनिट परतल्यानंतर आपण याच्यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी एकच ग्लास आपण याच्यामध्ये पाणी वापरणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व छान मिक्स केल्यानंतर आपण याला कुकरचं झाकण लावणार आहोत आणि 2 ते 3 शिट्ट्या, ज्याप्रमाणे मटनची क्वालिटी आहे त्याप्रमाणे आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. इथे मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे, तेवढ्या शिट्ट्या पुरेशा आहेत. तुम्हाला गरज लागली तर तुम्ही एखादी शिट्टी अजून जास्त करू शकता. आणि कुकर आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. आपला कुकर रेडी होतोय तोपर्यंत वाटण करून घेऊयात. इथे आपण साधारण 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक उभे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत. हे कांदे छान ब्राऊन करून घ्यायचे आहेत. आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे 3 कांदे घेतलेले आहेत आणि बाकीचं साहित्य आपण पाहू शकता. इथे धने घेतलेले आहेत 2 चमचे, इथे 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, लवंग, मिरे, तमालपत्र आणि तीळ घेतलेले आहेत 2 चमचे आणि साधारण अर्धी ते पाऊण वाटी आपण इथं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे. आता हे खिसून घेतलेलं आहे. आता जे सर्व खडे मसाले आपण घेतलेले आहेत छान भाजून घेणार आहोत. गॅस लो हीटवरती ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती छान हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आपण याच्यामध्ये कमी मसाल्यांचा वापर करतोय. इथं गरम मसाला वापरणार नाही आहोत किंवा मटण मसाला वापरणार नाही आहोत. घरच्या घरी मस्त असा मसाला तयार करून वापरणार आहोत. हे मटण अगदी चवदार होते, भन्नाट होते. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा. मंद आचेवरती हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती अजिबात भाजायचे नाही आहेत. नंतर खोबरं देखील आपण मंद आचेवरतीच भाजून घेणार आहोत. छान असं मसाल्याचा खमंग वास यायला लागलं की ते काढून घ्यायचे आहेत आणि खोबऱ्याचा छान असं रंग त्याचा ब्राउनिश झाला की आपण हे काढून घेणार आहोत. अगदी 5च मिनिटात हे सगळे मसाले भाजून होतात. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि जो कांदा घेतलेला आहे आपण चिरून तो आपण घातलेला आहे. तुम्ही हा कांदा भाजून देखील वापरू शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही कढईमध्ये छान असा परतून घेऊ शकता. आता हा आपल्याला ब्राऊन करायचा आहे. तर कांदा आपला छान भाजतोय तोपर्यंत आपण पाहू शकता कुकर आपला थंड झालेला आहे आणि मटण आपलं छान हे शिजलेलं आहे. आपण पाहू शकता अगदी 2च शिट्ट्यांमध्ये आपण हे मटण शिजवून घेतलेलं आहे.
मटण आपलं छान झालेलं आहे. आता आपण पूर्ण मसाला तयार करून घेत आहोत. मुलांना जर सूप द्यायचं असेल तर हे सूप म्हणून देखील मुलांना देऊ शकता, मुलं अगदी आनंदाने खातात. आता हे सर्व जे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमध्ये घातलेले आहेत. याची आपण पूड करून घेणार आहोत, पावडर करून घेणार आहोत. अगदी 2च मिनिटात होते आणि याचा इतका सुगंध दरवळतोय सगळीकडे खमंग असा. आता त्याच्यामध्ये जे खोबरं घेतलेलं आहे भाजून ते घालणार आहोत. अगदी 2 मिनिटात होतं, काहीच वेळ लागत नाही. आणि आपण पाहू शकता याची पावडर झालेली आहे, याच्यामुळे आपल्या मटणाला खूप छान चव येणार आहे. कांदा देखील छान आपला भाजून झालेला आहे. आता हा कांदा काढून घेऊयात आणि हा थंड करून घेऊयात. आपण पाहू शकता मस्त असा कांदा देखील थंड झालेला आहे. आपलं हे वाटण तयार आहे दुसरं आणि कांदा देखील याची प्युरी करून झालेली आहे, पेस्ट करून घेतलेली आहे. आता कांदा परतून घेतलेला आहे, त्याच कढईमध्ये सर्व आपण कांदा पेस्ट घालणार आहोत आणि ही छान अशी परतून घेणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिटं आपण ही परतल्यानंतर आपण जे पावडर करून घेतलं आहे खोबरं आणि गरम मसाल्याचं ते देखील घालणार आहोत आणि तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. अगदी 4 ते 5 मिनिटात याला छान असा तेल सुटतं आणि सुगंध मस्त येतो. अशा प्रकारे आपला हा मसाला छान असा परतून होतो. जास्त तेलाचा इथे वापर केलेला नाही आहे, कारण तेल मटणाचं देखील सुटतं, त्याच्यामुळे आपला जे मटण आहे ते छान होतं. आता हे छान असा मसाला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये काहीच जास्तीचे मसाले आपण वापरणार नाही आहोत. इथे अगदीच आपल्या घरातला जो काळा मसाला असतो आणि आपली लाल मिरची पावडर एवढेच मसाला इथे वापरणार आहोत, ना मटण मसाला ना गरम मसाला. इथे आता अर्धा चमचा आपण घरचा काळा मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपण घरची जी लाल मिरची पावडर आहे ती वापरलेली आहे. छान हे सर्व मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर 2-3 मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यांचा रॉ स्मेल हा जातो. आता आपला हा मसाला छान अगदी छान होतो. तुम्हाला हवे असेल तर याच्यामध्ये कोथिंबीर तुम्ही चिरून घातली तरी देखील चालते, चवीला एकच नंबर होतं. आता आपलं हे मटण जे आहे शिजलेलं आपण पाहू शकता मस्त झालेलं आहे. आता हे गॅसवरती ठेवूयात. आपला मसाला रेडी झालेला आहे. तो रेडी झालेला मसाला आपण काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये आणि आता तो आपण या कुकरमध्ये घालणार आहोत आणि छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण एकच ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त पाणी इथे वापरू शकता, आपण वापरणार आहोत, पण पाणी घालताना इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मटणाचा मसाला केलेला आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालणार आहोत. परत साधारण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पाण्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. याला एक दणकून उकळी आणायची आहे. छान असं मस्त आपलं मटण तयार होणार आहे.
अगदी 5 मिनटं आपण हे उकळून घ्यायचं आहे. छान आपण पाहू शकता याला तर्री खूप मस्त आलेली आहे. तुम्हाला अजून तर्री हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये जी बेडगी मिरची पावडर येते किंवा काश्मीरी मिरची पावडर येते ती थोडीशी तेलामध्ये गरम करून त्याच्यामध्ये घातली तर आणखी तर्री लाल भडक येते. तर आपण पाहू शकता मस्त आपलं मटण तयार झालेलं आहे. चवीला एकच नंबर होतं, एकदम भन्नाट होतं. तर तुम्ही अशा प्रकारे मटण नक्की करून पहा आणि आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे मटण तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. कोंबडी वडे असतील त्याच्यासोबत देखील खाऊ शकता. चवीला एकच नंबर लागतं, एकदम भन्नाट लागतं. तर आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी समोरचं बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. अजून तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी पाहावयास आवडतील हे कमेंटमध्ये देखील सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.